नमस्कार मित्रांनो, Sachin Murar education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये 100% अनुदानित शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. श्री वसंत नाईक शिक्षण संस्था, वसंतनगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ 445001. तर ही जाहिरात जिल्हा यवतमाळ येथील आहे. पाहिजेत श्री वसंत नाईक शिक्षण संस्था, वसंतनगर, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळद्वारा संचालित 100% अनुदानित वसंतराव नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळेत खालील रिक्त पदे भरणे आहेत. तर पहा, शाळेचे नाव दिले आहे वसंतराव नाईक उच्च माध्यमिक आश्रम शाळा. महाराष्ट्र शासन, इतर मागास बहुजन कल्याण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे पदभरती पत्र क्रमांक, हा पदभरतीचा पत्र क्रमांक दिला आहे. तारीख आहे 23/8/2024, म्हणजेच 23 ऑगस्ट 2024नुसार वसंतराव नाईक उच्च माध्यमिक आश्रमशाळा, फुलउमरी, तालुका मानोरा, जिल्हा वाशिम या शाळेत खाली दर्शविल्याप्रमाणे उच्च माध्यमिक शिक्षकाचे शिक्षणसेवक 2 नवीन मिळालेले पदे भरणे आहेत. तरी पात्र उमेदवारांनी मूळ प्रमाणपत्रासह तसेच झेरॉक्स प्रतीसह दिनांक 13/10/2024 म्हणजेच 13 ऑक्टोबर 2024 रोज रविवारला सकाळी 11 वाजता वसंतराव नाईक विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ येथे मुलाखतीस उपस्थित राहावे. तर पहा, मुलाखतीची तारीख आणि वेळ दिली आहे. दिनांक आहे 13 ऑक्टोबर 2024, वार आहे रविवार. रविवारला सकाळी 11 वाजता मुलाखतीचे ठिकाण आहे वसंतराव नाईक विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ येथे मुलाखतीस उपस्थित राहावे. अनुक्रमांक 1, पदाचे नाव. तर या ठिकाणी पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षण सेवक, पदसंख्या 1 जागा. शैक्षणिक पात्रता MSc B.Ed भौतिकशास्त्र, म्हणजे MSc physics B.Ed, MSc भौतिकशास्त्रामध्ये झालेलं असावं. वेतनश्रेणी शासनाचे नियमानुसार. त्यानंतर पहा, अनुक्रमांक 2, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षणसेवक, पदसंख्या 1 जागा आणि एकूण 1 अधिक 1 2 जागा झाल्या या ठिकाणी. म्हणजेच MSc physics 1 जागा, MSc chemistry 1 जागा. केमिस्ट्रीसाठी शैक्षणिक पात्रता दिली आहे MSc chemistry B.Ed, उच्च माध्यमिक शिक्षक, सिरियल नंबर 2, अनुक्रमांक 2, वेतनश्रेणी शासनाचे नियमानुसार. आता या रकान्यात पहा, जातीचा संवर्ग दिला आहे. आरक्षण संस्थेचा एकत्रित अनुशेष अनुसूचित जाती 2, भजड 1, वि मा प्र 1, ई मा व 1, EWS 2 जागा, SEBC 3 जागा. सूचना: मुलाखतीस उपस्थित राहणे करिता जाण्या येण्याचा खर्च मिळणार नाही. टीप: भरती होत असलेल्या दोन पदामध्ये उपलब्धतेनुसार आरक्षण पूर्ण करण्यात येईल. 200 गुणांची लेखी परीक्षा व 25 गुणांची तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा राहील. तर या ठिकाणी उमेदवारांसाठी महत्त्वाची सूचना आहे. भरती होत असलेल्या एकूण दोन पदामध्ये उपलब्धतेनुसार आरक्षण पूर्ण करण्यात येईल. या ठिकाणी 200 गुणांची लेखी परीक्षा घेतली जाईल व 25 गुणांची तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा राहील. तर उमेदवाराने तयारीसह मुलाखतीला उपस्थित राहायचे आहे. स्थळ: वसंतराव नाईक विद्यालय, वडगाव रोड, यवतमाळ. वेळ सकाळी 11 ते 1 लेखी परीक्षा व त्यानंतर तोंडी व प्रात्यक्षिक परीक्षा घेण्यात येईल. उमेदवारांनी वर नमूद केलेल्या वेळेवर उपस्थित राहावे. सचिन प्रतापसिंग आडे, मानद सचिव, श्री वसंत नाईक शिक्षण संस्था. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.